VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. आपण अजय देवगणचा दृश्यम चित्रपट बघितला असेल. दृश्यम चित्रपटामध्ये अभिनेता अजय देवगण एक लाश एका जागी पुरतो, त्या जागी पोलीस स्टेशनची मोठी इमारत बनते. या चित्रपटात मृत्यू झालेल्या तरुणाची लाश शेवटपर्यंत मिळत नाही, परंतु त्याच चित्रपटासारखी एक थरारक घटना कोराडी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सुरादेवी ते वारेगाव रोडवर असलेल्या सत्यम ब्रिक्स या ईटभट्ट्याचा मालक विलास हिंगणकर, वय 45 वर्ष, याचा काही महिन्यापूर्वीच मर्डर झाला. मात्र विलास हिंगणकर मागील काही महिन्यापासून बेपत्ता असूनही त्याच्या परिवाराने कधीच त्याची मिसिंग कंप्लेंट पोलीस स्टेशनला दिली नाही. परंतु कोराडी पोलिसांनी ऐकीव माहितीच्या आधारे संशयित आरोपी मन्नू दूध पचारे यास ताब्यात घेऊन या हत्येचे बिंग उलगडले. कोराडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय नाईक यांनी ACP Khandekar यांचे मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा छडा लावत हत्या झालेल्या विलास हिंगणकर याचा भाऊ चंदन हिंगणकर यास ताब्यात घेत आज घटनास्थळी पोलिसांच्या चोख बंदोबस्तामध्ये जेसीबीच्या सहाय्याने सडलेले प्रेत बाहेर काढण्यामध्ये यश मिळाले असल्याची सूत्रांनी माहिती दिली. या प्रकरणाची कुठेही वाच्यता होऊ नये आणि मीडियापर्यंत लवकर खबर जाऊ नये यासाठी पोलिसांनी पुरेपूर प्रयत्न केले. आम्ही या संदर्भामध्ये कोराडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नाईक यांच्या दिवसभर संपर्कात होतो, मात्र त्यांच्याकडनं तपास पूर्ण होईपर्यंत कोणतीही माहिती सध्या आम्ही देऊ शकत नाही असे उत्तर आम्हाला मिळाले. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार सडलेले प्रेत पोस्टमार्टम करण्याकरिता दवाखान्यामध्ये नेणे शक्य नसल्यामुळेच या प्रेताचे स्पॉटवरच पोस्टमार्टम करून त्याच ठिकाणी अंतिम संस्कार करणार असल्याची प्राथमिक माहिती आम्हाला मिळाली आणि उद्या या संदर्भामध्ये अधिकृतरित्या ACP Khandekar आणि त्यांच्यासोबतच वरिष्ठ पोलीस निरीक्षक नाईक हे माध्यमांसमोर प्रतिक्रिया देतील अशी माहिती वंश न्यूजला मिळाली आहे. केवळ ऐकीव माहितीच्या आधारे आणि कुठलीही मिसिंग रिपोर्ट नसतानाही कोराडी पोलिसांना मिळालेलं हे यश बघता nagpur police commissioner koradi पोलिसांचा निश्चितच अभिनंदन करतील, यात काही शंका नाही. हिंदीत एक कहावत आहे, आरोपी कितना भी शातिर हो लेकिन कहीं न कहीं वो सुराग छोड़ता है. सध्या विलास हिंगणकर यांच्या हत्येच्या संदर्भामध्ये हिंगणकर परिवार सुद्धा संशयाच्या घेऱ्यात आहे. या परिवारापैकी कोणी अन्य सदस्य सुद्धा या हत्ये मागे असू शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.